नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? कशी चालू आहे मग परीक्षेची तयारी? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की गणिताचा काहीच अभ्यास झाला नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलो आहोत वर्गसमीकरणे आणि ज्यांचा अभ्यास झालेला आहे तेही विद्यार्थी रि रिव्हिजनसाठी हे व्हिडिओ पाहू शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे या व्हिडिओमध्ये वर्गसमीकरणे हा धडा पूर्ण पाहणार आहोत, तेही खूप सोप्या भाषेमध्ये आणि परीक्षेच्या दृष्टिकोनाने काय कोणते टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे धड्यामधले कोणते सूत्र, कोणते गणित इम्पॉर्टंट आहेत तेही आपण लगेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या या चॅ तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी मदत करतील. चला तर मग न वेळ घालवता आपण आपला या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला वर्गसमीकरणे म्हणजे काय हे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपण वर्गसमीकरणे हा धडा किंवा या धड्यातील कोणतेही गणित आपल्याला समजणार समजणार नाही. तर पहा, ज्या एका चलातील समीकरणात सर्व सर्व घातांक पूर्ण संख्या असून चलाचा मोठ्यांत मोठा घातांक दोन असतो ते वर्गसमीकरण असते. तर पहा, थोडक्यात काय आहे की आपल्याला जे समीकरण दिलं असतं दिलेलं आहे एक, पण पहा इथं लक्षात ठेवायचं आहे की एक चल समीकरण आहे, म्हणजे त्या समीकरणामध्ये एकच चल चल असणार, ते म्हणजे एक्स, आणि त्याचा सर्वात मोठा घातांक एका चलाचा दोन असणार आहे. म्हणजे पहा त्याचं सामान्य रूप कसं असणार आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी, आणि हे ए बी सी काय असणार आहे ते, तर ती कोणती पण संख्या दिली जाणार आहे. आणि एक्स वर्ग पहिल्या पहिल्याचा सहगुणक म्हणजे पहिल्यांदा जो चल येणार आहे तो त्याचा घातांक दोन असणार आहे, आणि दोनपेक्षा तीन चार असा मोठा घातांक असू शकते का नाही, सर्वांत मोठ्यांत मोठा घातांक दोन अस असू शकतो. तर त्याला आपण काय म्हणतो, तर वर्गसमीकरण. तर हे आहे वर्गसमीकरणाचं सामान्य रूप, जे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतं की वर्गसमीकरण हे म्हणजे एखादं समीकरण दिलं जाईल तुम्हाला आणि ते सोडवून तुम्हाला सांगायचं सांगावं लागेल की ते वर्गसमीकरण आहे की नाही. तर त्यासाठी तुम्हाला वर्गसमीकरणाचं सामान्य रूप लक्षात ठेवायचं आहे. डबल एकदा तुम्ही वाचायचं आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. तर पहिल्या धड्यामधल्यासारखं इथं दोन चल नसतात हे लक्षात ठेवा, एकच चल असतं आणि त्या त्या चलाचा सर्वात मोठा घातांक दोन असतो. याचं उदाहरण म्हणून आपण हे पाहू शकतो. पहा इथं कसं दिलं आहे गणित आणि आपल्याला हे सांग सांगायचं आहे की हे वर्गसमीकरण आहे की नाही, तर आपल्याला हे सोडवायचं आहे. पहिल्यांदा हा या कंसात आणि या कंसात गुणाकार आहे, मग आपण एल आणि एलचा गुणाकार केल्यानंतर काय येतं, एल वर्ग येतं, आणि दोन आणि पाचचा गुणाकार केल्यानंतर काय येतं, पाच एक पाच, पाच दुने दहा येतं. आणि पहा इथं दोनने आता या दोघाला गुणायचं, दोन एल येतं आणि दो दोन आणि पाचचा दहा गुणाकार येतो.
दोन आणि पाचचा गुणाकार पहिलेच केला आहे, सॉरी. तर पहिल्यांदा एलने या दोघाला गुणायचं, नंतर दोनने या दोघाला गुणायचं आणि आपलं जे समीकरण मिळतं ते आपण इथं पहा, एल वर्ग वजा तीन एल वजा दहा बरोबर शून्य हे आपल्याला समीकरण मिळतं. मग हे आपल्या स स आपण जे वर्ग समीकरणात सामान्य रूप आ बघितलं आहे त्यात बसतं का? हो, तर तिथं दोन अटी आहेत की समीक चल हे एकच असतं, तर इथं चल एकच आहे का? हो आहे, एल एल एकच चल आहे. आणि समीकरण त्याचा मोठ त्या चलाचा सर्वात मोठा घातांक दोन आहे का? हो आहे. मग हे समीकरण वर्ग समीकरण आहे का? हो आहे. आता आपल्याला पाहायचं आहे वर्ग समीकरणाची मुळे. तर म्हणजे आपल्याला वर्ग समीकरणाची उकल काय येते, म्हणजे जे आपल्या वर्ग समीकरणामध्ये जे एक चल दिलेलं असतं त्या त्याची किंमत काय असते थोडक्यात आपल्याला काढायचं असतं. तर त्यासाठी आपल्याला ग इथं पाहायचं आहे, गणित दिलं आहे दोन एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक सहा बरोबर शून्य या समीकरणाच्या एक्स बरोबर तीन छेद दोन आणि एक्स बरोबर वजा दोन या उकली आहेत का हे ठरवायचं आहे. मग काय करायचं आहे आता, एक्सच्या जागी एकदा पहिल्यांदा तीन छेद दोन आणि दुसऱ्यांदा वजा दोन ह्या हे ठेवून बघायचं आहे आणि उत्तर हे शून्य येतं का पाहायचं आहे. मग आपण ठरवणार आहेत की या दोन उकली एक्सच्या आहेत की नाही. जसं की इथं पहिल्यांदा दि पाहायचं आहे, केलं आहे पहा, एक्स बरोबर तीन छेद दोन ठेवला आहे. मग एक्स जिथं जिथं समीकरणामध्ये आहे तिथं दोन छेद तीन हे आपल्याला ठेवायचं आहे इथं ठेवल्याप्रमाणे. तर पहा इथं तीन छेद दोनचा वर्ग केल्यानंतर नऊ छेद चार येतं आणि बे एक बे बे दोन चार आणि नऊ छेद दोन उरतं इथं आणि एकवीस छेद दोन हे कसं आलं तर सा सात होतं इथं, सात त्रिक एकवीस आणि छेद दोन अधिक सहा छेद इथं पहा इथं अपरिमेय संख्येची बेरीज करताना आपला छेद समान असला पाहिजे, त्यामुळे इथं सहाला आणि खाली दोन घेतला आहे, म्हणजे इथं पहा खाली काहीच नाही म्हणजे इथं काय असतं एक असतं. आणि छेद समान करताना आपण काय करतो तर इकडच्या छेद समान या, या संख्ये एवढाच छेद इकडे यावा म्हणून त्या संख्येनं आपण खाली आणि वरी गुणतो, म्हणजे सहाला आपण दोन न गुणलं आणि एकला पण दोन न गुणलं, सहा एक सहा सहा दोन बारा छेद दोन आलं. मग काय आलं उत्तर आपलं न पहा आता सर्वांचा छेद समान झाला आहे, मग आपण बेरीज वजाबाकी करू शकतो किंवा हे दोन कट करून नऊ एकवीस बारा असं लिहू शकतो. तर या समीकरणाची एक्स बरोबर तीनशे दोन ही उकल आहे का बरं आहे, तर पहा इथं एकवीसमधून नऊ गेलं बारा राहतं आणि बारा इथं वजाचं चिन्ह राहतं, बा वजा बारा राहतं आणि वजा बारा अधिक बारा बरोबर शून्य वजाबाकी होते आणि मग उत्तर शून्य आल्यामुळं आपलं एक्स बरोबर तीनशे दोन ही उकल आहे का तर आहे. तर असं आपल्याला वर्ग समीकरणाची उकल आहे की नाही असं ठरवा ठरवा म्हणून प्रश्न येतो पेपरमध्ये. तर आपल्याला तो प्रश्न दोन मार्कासाठी वगैरे दोन मार्क किंवा एक मार्कसाठी येऊ शकतो, फार तीन चार मार्कसाठी हा प्रश्न येणार नाही. तर असं आपल्याला याचं याचं उत्तर काढायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला आणखीन एका प्रकारे गणित पेपरमध्ये प्रश्न विचारला जातो, जसं की इथं दिला आहे, जर एक्स बरोबर पाच हे एक के एक्स वर्ग वजा चौदा एक्स वजा पाच या समीकरणाचे एक मूळ असेल. पहा इथं काय म्हणलंय, मूळ आहे का नाही ठरवा असं म्हणलं नाही, मूळ असेल म्हणलंय, म्हणजे मूळ आहे याचं, म्हणजे एक्स बरोबर पाच ही किंमत आहे, तर के ची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तर पहा आता एक्स ची किंमत माहीत झाली तर आपण के ची किंमत काढू शकतो का, तर हो काढू शकतो. तर के एक्स वर्ग वजा चौदा एक्स वजा पाच म्हणजे एक्सच्या जागे जागी आपल्याला आता काय ठेवायचं आहे, पाच ठेवायचं आहे, म्हणजे इथं काय येणार आहे, पाच येणार आहे. तर नंतर पाच ही किंमत वरील वर्ग समी वर्ग समीकरणात ठेवू, म्हणजे एक्सच्या जागी पाच ही किंमत ठेवायची, म्हणजे के एक्स वर्ग म्हणजे पाचचा वर्ग वजा चौदा एक्स म्हणजे चौदा पाच वजा पाच. तर पहा आता काय येणार आहे, पंचवीस. आता पाचचा वर्ग काय आहे, पंचवीस आहे आणि वजा चौदाचा पाडा पाचपर्यंत म्हणा, चौदा गुणिले पाच होतं, चौदा पंचे सत्तर वजा पाच बरोबर शून्य. तर पहा आता सत्तर वजा वजा आहे, इथं पण वजा आहे, मध्ये म्हणजे वजा वजाची काय होते, बेरीज होते. सत्तर सत्तर आणि पाचची बेरीज केल्यानंतर इथं काय येणार आहे, पंच्याहत्तर. तर पहा आता पंच्याहत्तर हे बरोबरच्या दुसऱ्या साईडला घेऊन गेल्यानंतर अधिक पंच्याहत्तर होतं आणि पंच्याहत्तर भागिले पंचवीस केल्यानंतर पहा के इकडच्या साईडला ठेवला आणि हे पंचवीस इकडच्या साईडला येऊन भागाकाराच्या स्वरूपात होतं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर हे आपलं उत्तर येतं. तर अशा प्रकारे खूप सोपं आहे आणि परीक्षेमध्ये येतात हे प्रश्न आणि तुम्हाला खूप सारे कृतीमध्ये तीन मार्काला कृती येते तुम्हाला माहीत आहे, तर तिथं पण येऊ शकतं, कुठं पण येऊ शकतं, खूप सोपं आहे. ही गणितं तुम्हाला स्किप करायची नाहीत, तुम्हाला समजून घ्यायचे आहेत आणि या, याचा सराव करायचा आहे. फ्रीमधले मार्क ज्याला म्हणतात ना, ती आहेत हे गणित, पेपरमध्येही येतात आणि खूप सोपीसुद्धा आहेत. आता पुढे आपल्याला पाहायचं आहे अवयव पद्धतीने वर्गसमीकरणाची मुळे काढणं. आता इथं आपल्याला मुळे काढायचे असतात, म्हणजे आपल्याला डायरेक्ट मुळे आहे प्रश्नामध्ये दिले न दिलेली नसतात, आता आपण इथं काढायचे असतात. ती कशी काढायची त्यासाठी दोन पद्धत आहेत, अवयव पद्धत आणि सूत्र पद्धत. तर आता पहिल्यांदा आपण पाहणार आहोत अवयव पद्धतीनं वर्गसमीकरणाचे मुळे कसे काढायचे. तर पहा, जर दोन स संख्यांचा गुणाकार शून्य असेल तर त्या दोन संख्यांपैकी किमान एक संख्या शून्य असते. म्हणजे काय, तर पहा जर आपण शून्यानं शून्याने कोणत्या पण संख्येला गुणलं तर उत्तर काय येतं, शून्य. म्हणजे त्या दोघाचा गुण कोणत्या पण दोन संख्येचा गुणाकार शून्य येत असल्यावर त्याचं उत्तर काय येणार, म्हणजे त्या त्या दोघीपैकी एक संख्या कोणती असणार आहे, शून्य. तर तसंच आहे इथं एक्स वजा पाच बरोबर शून्य किंवा एक्स अधिक एक बरोबर शून्य हे येणार आहे. कारण इथं पहा शेवटी आपल्याला वर्गसमीकरण करताना एक्स वजा पाच आणि एक्स अधिक एक म्हणजे या दोघांचा गुणाकार शून्य येत आहे, तर त्यामुळं आपण इथं असं घेत असतो की एक्स वजा पाच बरोबर तर शून्य येणार नाही, तर एक्स अधिक एक बरोबर शून्य, म्हणजे या दोघांपैकी कोणती पण एक संख्या शून्य येणार आहे.
आता आपल्याला पाहायचं आहे अवयव पद्धतीने वर्गसमीकरण कसं सोडवायचं. तर आता इथं पहिल्यांदा इथं एक वर्गसमीकरण दिलं आहे एम वर्ग वजा चौदा एम अधिक तेरा. आता हे आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं असतं. अवयव पद्धत फार विद्यार्थ्यांना अवघड वाटते, पण यामध्ये अवघड असं काय नाही. जर तुम्हाला अवयव पाडता आले तर पहा, हे जे मधली संख्या असते एक ज्या चलाचा घातांक एक असतो म्हणजे चौदा एम जी ही संख्या मधले असते या संख्याला अशा पद्धतीने फोडायचं आहे. म्हणजे या संख्येचे असे दोन तुकडे करायचे आहेत की त्याचा गुणाकार हा इथली जी संख्या असते तेव तिच्या एवढा आला पाहिजे. म्हणजे इथं पहा, इथं चौदा चौदा आणि एकचा म्हणजे या चौदाचे असे दोन भाग केलेले आहेत, म्हणजे तेरा आणि एक. तेरा या दोघांचं म्हणजे आपण जे चिन्ह वापरतो त्याची बेरीज आपली चौदा आली पाहिजे, बेरीज किंवा वजाबाकी चौदा आली पाहिजे आणि त्याचा गुणाकार हा तेरा आला पाहिजे. जसं की तेरा एक तेरा, इथं तेरा येतं आणि इथं तेराचं चिन्ह अधिक आहे म्हणून आपण इथं वजा वजा वापरला आहे. दोन चिन्ह सारख्या चिन्हांचा गुणाकार अधिक येतो आणि दोन सारख्या चिन्हांची बेरीज होते म्हणजे तेरा अधिक एक असं आपल्याला चिन्ह पण स विचार करून वापरायचे आहेत. आणि अशा दोन संख्या वापरायच्या आहेत ज्याचा गुणा वजाबाकी किंवा बेरीज किंवा वजाबाकी इथली संख्या आली पाहिजे आणि त्याचा गुणाकार इथली संख्या आली पाहिजे. समजलं तुम्हाला? आता हेच आपण दुसऱ्या पण हे प्रश्नातून समजू म्हणजे तुम्हाला चांगलं क्लिअर समजेल. जसं की हे गणित तीन एक्स वर्ग वजा एक्स वजा दहा बरोबर शून्य. आता आपल्याला एक्स इथं क सहगुणक याचा कोणताच नाही म्हणजे काय असतं इथं एक असतं. इथं कोणताच सहगुणक दिला नाही म्हणजे याचा सहगुणक एक असतो. मग आता आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या आहेत की ज्याची बेरीज किंवा वजाबाकी एक आली पाहिजे आणि ज्याचा गुणाकार हा दहा आला पाहिजे.